नका हो मारू. का मारताय? काय चुकलंय? आई. ती मोठमोठ्याने आक्रोश करत होती. तिच्या नाकातोंडातून रक्त वाहत होते आणि तो तिला एखाद्या जनावरासारखा मारत होता. दारू पिऊन सुद्धा हरपलेला तो. तोंडात घाणेरड्या अर्वाच्य शिव्या, लाथाबुक्क्यांनी तो तिला बदडून काढत होता. तो वि ती विव्हळत आक्रोश करत होती. जीव वाचवण्यासाठी ती या घरातून त्या घरी पळत होती आणि हा तिच्या मागे एखाद्या कसायासारखा. रोज रात्री असंच घडायचं. तो रोज दारू पिऊन यायचा. एखादं क्षुल्लक कारणही त्याला पुरेसं असायचं. किंबहुना तो कारण शोधायचा. मग काय, हातात जे येईल त्याने तिला मारायचा. पूर्वी शेजारी पाजारी तिला सोडवायला तिच्या मदतीला यायचे, पण तो त्यांनाही शिव्या द्यायचा. शेजारच्यांचं नाव तिच्याबरोबर जोडून तिच्या चारित्र्यावर शिंतोडे उड उडवायचा आणि मग अजून तो चेकाळून तिला खूप मारायचा. जोपर्यंत तिला जखमा होत नाहीत, जोपर्यंत तिचं रक्त वाहत नाही, तोपर्यंत तो तिला मारत राहायचा. तिच्या रक्ताला चटावलेला नरभक्षकासारखा तीच रक्त पाहून जणू तिला एक आसुरी आनंद व्हायचा. शेजारचेही कंटाळून गेले होते. हल्ली शेजारच्यांनीही दोघांच्या भांडणामध्ये पडणं सोडून दिलं होतं. नवरा बायकोच्या भांडणात नको पडायला असा विचार करून प्रत्येकाला आपला प्रपंच, पोटाची भ्रांत, मग कोणीही मध्ये पडायचे नाही आणि ती गुराढोरांसारखी मार खात राहायची निमूटपणे. आजही असंच घडलं होतं. नेहमीसारखा तो पिऊन आला होता. जेवणात मीठ कमी पडलं होतं. आज त्याला तिला मारायला हे कारण सापडलं होतं. त्याच्या हातातल्या चामड्याचा पट्टा पाहून तिला तिचं मरण दिसू लागलं होतं. ती पुरती भेदरून गेली होती आणि तो सुरू झाला तिला एखाद्या जनावरासारखं मारायला. तिच्या माहेरच्या लोकांचा उद्धार करत, शिव्यांची लाखोळी वाहत मारत सुटला होता. तिचा गगनभेदी टाहो आसमंतात घुमत होता. तिचा तो आक्रोश हृदय पिळवटून टाकत होता. पण त्या नराधमाला तिची दया येत नव्हती. शेवटी तिला मारून मारून त्याला दम लागला, धाप लागली त्याला आणि मग तिथेच पलंगावर तो उताणा पडला. ती एका कोपऱ्यात आसवं गाळत निपचित पडली होती. आपल्याच अंगावर पडलेल्या काळ्या निळ्या डागांकडे पाहत. का असं नशीब देवा? कोणत्या रे पापाची शिक्षा? देवाला जणू ती विचारत होती. डोळ्यातून अश्रुधारा वाहत होत्या. अनुराधा गणोजीराव आणि पार्वतीबाईचं शेवटचं अपत्य. तिला आपले आई-बाबा आठवू लागले. सारा भूतकाळ डोळ्यासमोरून एखाद्या चित्रपटासारखा तरळत होता.
एका छोट्याशा खेडेगावात शेतकरी कुटुंबात गणोजीराव यांचा जन्म झाला. ते अवघे दहा वर्षाचे असताना एका अल्पशा आजाराने त्यांच्या आईचे देहावसान झाले आणि तो दुःखद वियोग सहन न झाल्याने अवघ्या दोन वर्षात वडीलही देवाघरी निघून गेले. दोन भाऊ आणि एक बहीण यांची जबाबदारी त्यांच्यावर टाकून कायमचे सोडून गेले. डोंगरा एवढं दुःख उरात ठेवून गणोजीराव खंबीरपणे उभे राहिले. शेती करू लागले. काळी आई दरवर्षी प्रसन्न होत होती. सढळ हस्ते दान देत होती. दरवर्षी शेतीतून छान उत्पन्न निघत होते. हळूहळू शेतीही वाढत गेली. छोट्या घराचा मोठा वाडा झाला. वाड्यात गाई, म्हशी, जीवाशिवाची बैलजोडी एकत्र नांदू लागली. लक्ष्मी घरात सुखासमाधानाने पाणी भरू लागली. घरात सुबत्ता आली. समाजात मान मिळू लागला. गावातल्या मोठ्या आसमींसोबत उठबस होऊ लागली. गणोजीरावांची धाकटी बहीण आता लग्नाच्या वयाची झाली होती. तिच्या वरसंशोधनाला सुरुवात झाली. मुंबईचं एक चांगलं स्थळ तिच्यासाठी सांगून आलं. मुलगा दिसायला छान, कापडगिरणीत नोकरीला. सोयरीक जमली आणि मग गणोजीरावांनी आपल्या धाकट्या बहिणीचं मोठ्या थाटामाटात लग्न लावून दिलं. ती तिच्या सासरी निघून गेली. पुढे दोन भावंडांचीही लग्न झाली. सगळे आपापल्या जागी स्थिरावले. आपल्या भावंडांचा सुखी संसार बघून ते आनंदी व्हायचे. मनात यायचं, आता आई-बाबा हवे होते. घराचं गोकुळ झालेलं पाहून त्यांना किती आनंद झाला असता आणि त्यांच्या डोळ्यातून अश्रुधारा वाहू लागायच्या. गावातील मंडळी आता त्यांच्या लग्नाबद्दल विचारू लागली. करायचं ना, असं हसून उत्तर देऊन निघून जायचे. काही दिवसांनी जवळच्या नातेवाईकांकडून गणोजीरावांसाठी पार्वतीबाईंचं स्थळ सांगून आलं. गणोजीरावांसारखा गुणी मुलगा कोणाला जावई म्हणून आवडला नसता. एकमेकांची पसंती झाली, सोयरीक जमली आणि लग्न झालं. गणोजीराव आणि पार्वतीबाई यांचा सुखी संसार सुरू झाला आणि खऱ्या अर्थाने घराचं नंदनवन झालं. काही वर्षातच संसार वेल बहरून आली. तीन गोंडस मुलांचा जन्म झाला. अनुराधा सर्वात धाकटी, दोन मुलांच्या पाठीवर झालेली, गोरीपान, गोंडस चिमुकल्या पावलांनी आलेली सोनपरी. सारे आनंदून गेले होते. एकुलती एक मुलगी भावंडांची ताई आली होती. दोघं मुलं खूप खुश होती. दोघे पती पत्नी सुखाने न्हाऊन निघाले होते. ईश्वराच्या या कृपेसाठी त्याचे आभार मानत होते. सगळं सुरळीत चालू होतं. आयुष्य छान पुढे सरकत होतं. गुण्या गोविंदाने संसार सुरू होता. अगदी दृष्ट लागण्याजोगा. आणि नेमका नियतीने डाव टाकला. सुखी संसाराला ग्रहण लागलं. एके दिवशी मित्राकडे जेवणाचं आमंत्रण होतं म्हणून गणोजीराव मित्रांसोबत बाहेर गेले. जे गेले ते कायमचंच, परत कधीच न येण्यासाठी. घरी परतत असताना रस्त्यातच त्यांना हृदयविकाराचा तीव्र झटका आला आणि जागीच त्यांची प्राणज्योत मालवली.
साऱ्या गावभर शोककळा पसरली. एक चांगली व्यक्ती, घराचा कर्ता पुरुष सोडून गेला होता. पार्वतीबाईंवर तर दुःखाचं जणू आभाळ कोसळलं. अनुराधा फक्त दोन वर्षाची होती. लक्ष्मीच्या पावलांनी माप ओलांडून घरी आलेल्या पार्वतीबाईंचं रूपच पालटलं आणि खरी सुरुवात झाली आयुष्याच्या परीक्षेला. पार्वतीबाईंवर दुःखाचा डोंगर कोसळला होता. पदरी तीन मुलं, काय होणार पुढे? बाबा आता परत कधीच येणार नव्हते. चिमुकल्या मुलांना काय सांगणार होती ती माऊली? खूप प्रश्न अश्रूंच्या धारा थांबत नव्हत्या. दोन्ही मुलं आईच्या पदराखाली रडत बसली होती. चिमुकल्या अनुराधाला तर कळतही नव्हतं. नववधूच्या रूपात गृहप्रवेश केलेल्या पार्वतीबाईंचं रूप आयुष्याचं एकदम पालटून गेलं होतं. सौभाग्य अलंकार काढून घेतानाचा त्यांचा गगनभेदी टाहो काळजाला पीळ पाडत होता. ठसठशीत कुंकू लावणारी माऊली पांढरं कपाळ घेऊन वावरत होती. पूर्ण आयुष्य एक तरुण विधवा म्हणून जगायचं होतं. समाजाला सामोरं जायचं होतं. चिमुकल्यांसाठी जगायला हवं होतं. गणोजीराव असताना कधीही उंबरठ्याबाहेर त्या पडल्या नव्हत्या. बाहेरची सगळं काम गणोजीरावच करायचे. लिहिता वाचता येत नसल्यामुळे कोणत्याही व्यवहारात त्यांचा सहभाग नव्हता. गणोजीरावांनीही कधी काही सांगितले नव्हते. काही दिवस नातेवाईक येत राहिले, सांत्वन करत राहिले. आम्ही आहोत ना, असं म्हणणारे नंतर हळूहळू पांगत गेले. आता उरलं होतं एक भकास जिणं. मन घट्ट करून डोळ्यातली आसवं पुसून ती माऊली परत उभी राहिली आपल्या मुलांसाठी. म्हणतात ना, घर बदललं की घराचे वासही बदलतात. कोणीच कोणाचं नसतं, आपण फक्त आपलेच. आता माणसांचे खरे रंग दिसायला लागले होते. पूर्वी प्रेमाने वागणारे जाऊबाई आता जाच करू लागली. सगळी कामे त्यांना सांगू लागली. धाकट्या धीराने गोड बोलून संपत्तीच्या पेपरवर त्यांचा अंगठा उठवून घेतला आणि सगळी स्थावर मालमत्ता स्वतःच्या नावावर करून घेतली. विश्वासाने त्यांचा गळा कापला होता. एक तरुण विधवा, पदरी तीन मुलं आणि गावातल्या पुरुषांच्या वाईट नजरा, जावेचे सततचे टोमणे, जगणं असह्य झालं होतं. शेवटी मुंबईत राहणाऱ्या त्यांच्या नंदेला त्यांची दया आली. त्या त्यांना घेऊन मुंबईला आल्या. नवीन शहर, नवीन प्रवास, नवीन आयुष्य. बैठी घरांची छोटीशी वस्ती. पोटापाण्यासाठी त्यांच्या गावाकडील बरीच लोकं तिथे येऊन वसली होती. एका भाड्याने घेतलेली छोटीशी बैठी खोली आणि आपल्या मुलांच्या सोबतचा संसार. शेजारी नंदेची खोली, तिचा नवरा, तिची चार मुलं, नंदेचा दीर, जाऊबाई, तिची तीन मुलं, असं मोठं कुटुंब. सुरुवातीला काही दिवस नंदेने सांभाळ केला, पण नंतर तिलाही ज ते जमेना.
तिचा नवरा एकटाच कमवत होता. खाणारी तोंडं जास्त, खर्च भागत नव्हता. पार्वतीबाईंनाही बसून खाणं रुचेना. कामाच्या शोधात त्या घराबाहेर पडल्या. शिक्षण नव्हतं, कुठे नोकरी मिळणार? मिळेल ते काम करू लागल्या. कधी मोलमजुरी, कधी धुणीभांडी, कधी इमारती बांधकाम करताना रेती सिमेंट वाहून नेण्याचं मजुरी काम करू लागल्या. जिवंत राहणं महत्त्वाचं होतं मुलांसाठी. त्यांना जगवणं गरजेचं होतं. अनुराधा आपल्या भावंडांसोबत हळूहळू मोठी होत होती. भावांपेक्षा थोडी जास्त समंजस होती. पार्वतीबाई लवकर कामावर जायच्या, रात्री उशिरा घरी यायच्या. पार्वतीबाईंनी मुलांची सरकारी शाळेत नावं दाखल केली. मुलांची शाळा सुरू झाली. इथे रोजच्या पोटाची भ्रांत, तिथे अजून एक नवा खर्च वाढत होता. अजय, विजय आणि अनुराधा मोठी होऊ लागली. शरीरासोबत पोटची भूकही वाढत होती. सकाळी न्याहारी करायला ही सगळी दहा भावंडं एका रांगेत बसायची. आत्या ताटात एक पोळी आणि कपभर चहा द्यायची. वय वाढत होतं, पण पोळी मात्र एकच. दिवसभर एका पोळीवर चिमुकली मुलं आपल्या आईची वाट पाहत बसायची. आईचे कष्ट पाहून अजयने शाळा सोडली. तो आईबरोबर मजुरीच्या कामावर जाऊ लागला. विजय आणि अनुराधा शाळेत जात होते. एकच दप्तर दोघात. सकाळी विजय दप्तर घेऊन जायचा आणि मग तेच दप्तर रिकामं करून आपली वह्या पुस्तकं भरून दुपारी अनुराधा शाळेत जायची. वयाच्या मानाने लवकरच समंजस झाली होती. खडतर वाटेवरचा प्रवास, पोटभर अन्न नाही की घालायला नवीन कपडे नाहीत. कोणीतरी वापरलेले कपडेच नवे समजून घालायची. गुणी मुलं होती. कधीही तक्रार करायची नाहीत. अनुराधा तिसरीत आणि विजय पाचवीत होता. भूक लागायची. आईची किती वेळ वाट पाहणार? मग दोघेही जेवण बनवायला शिकू लागली. एवढासा तो जीव तो नाजूकशा हातांनी छोट्या छोट्या भाकरी थापून देई. मग विजय तव्यावर भाकरी टाकून भाजून द्यायचा. चटके बसायचे तेव्हा कुठे भाकरी मिळायची. पाट्यावर वाटण वाटताना तळहातांची आग व्हायची. विजय तेल लावून द्यायचा. हळूहळू अनुराधा जेवण बनवायला शिकली. अवघ्या दहाव्या वर्षी उत्तम जेवण बनवू लागली. पार्वतीबाईंचं एक चिंता कमी झाली. घर सांभाळून शाळेतही जात होती. शाळेची आवड होतीच. हुशार विद्यार्थिनी म्हणून अनुराधा शाळेत ओळखली जाऊ लागली. मोत्यांसारखे सुंदर हस्ताक्षर वहीवर फेर धरू लागले. सहावीत असताना अनुराधा शाळेत पहिली आली. खूप आनंद झाला होता तिला. मग आलं एक वादळ तिला नेस्तनाबूत करण्यासाठी. दुःखाचा प्रवास संपलेला नव्हता. अजून एका वादळाशी तिला झुंज द्यायची होती. अनुराधा आज खूप आनंदात होती. शाळेतल्या मुख्याध्यापिकांच्या हस्ते तिला पारितोषिक मिळालं होतं. त्यांनी तिचं तोंड भरून कौतुक झालं होतं. कधी एकदा घरी येते आणि आईला सांगते असं झालं होतं तिला.
पण नशीब कसं असतं ना, आज नेमकं पार्वतीबाईंना मजुरी काम मिळालं नव्हतं. अन्न काय शिजवावं हा प्रश्न. भुकेलेल्या मुलांचे चेहरे डोळ्यासमोर येत होते. संताप, दुःख सगळं उफाळून येत होतं. आज शाळेत कार्यक्रम असल्याने अनुराधाला घरी यायला उशीर झाला. त्यामुळे घर आवरलेलं नव्हतं. केर काढायचा होता, भांडी घासायची होती. घराचा अवतार पाहून त्या अजूनच चिडल्या आणि आनंदाने आईला बिलगलेल्या अनुराधाला त्यांनी मारायला सुरुवात केली. कुठे गेली होतीस हुंदडायला, घर मोकळं टाकून? बिचारी अनुराधा रडत राहिली, निमूटपणे मार खात राहिली. तशीच उपाशी पोटी झोपी गेली. रात्री विजयने तिला मिळालेल्या पारितोषिकाविषयी सांगितले. आईला खूप हळहळ वाटली. दुसऱ्यांचा राग चिमुकलीवर निघाला म्हणून खूप यातना होत होत्या. अनुराधाला त्यांनी जवळ घेतलं. जखमांवर हळद लावत हलकेच कपाळावर चुंबन. डोळ्यातून अश्रुधारा वाहत होत्या. झालेल्या चुकीबद्दल अनुराधाकडे क्षमा मागत होत्या. आयुष्य पुढे सरकत होतं. रोज नवीन संकटांना सामोरे जात जात नवीन प्रवास सुरू होता. पैशांची चणचण, मजुरी मिळाली तर पोटभर जेवण, नाहीतर अर्ध्या पोटी. अंग झाकलं जातंय ना म्हणून कपडे. बाकी हौस आवड हा प्रकार नव्हताच मुळी. अनुराधा आत्ता सातवी इयत्तेत गेली होती आणि एक दिवस ऋतुचक्राने कौल दिला. अनुराधा मोठी झाली, शहाणी झाली होती. आता पार्वतीबाईंसमोर अजून एक चिंता फेर धरू लागली. तिच्या लग्नाची. कोण लग्न करणार एका गरीब, पितृछत्र हरपलेल्या मुलीशी? कोण बघणार सोयरीक? पार्वतीबाई तर दिवसभर मजुरी करण्यासाठी घराबाहेर. कसं जमणार होतं? अनुराधाला तर इतक्यात लग्न करायचंच नव्हतं. तिला शिकायचं होतं. पण तिचं कोण ऐकणार होतं? वस्तीत त्यांच्या गावाकडची बरीच माणसं रोजगारासाठी आलेली होती. त्यापैकीच एक सदाशिव व त्याचा भाऊ राघव आपल्या कुटुंबासोबत त्यांच्या शेजारी राहत होते. वस्तीत सर्वात जास्त शिकलेला, सरकारी नोकरीला असलेला सदाशिव. गावाला थोडी शेती होती. गाई, म्हशी, जनावरं होती. श्रीमंत नामांकित घराणं. चार भाऊ आणि चार बहिणी. आई वडील एकत्र मोठं कुटुंब. सगळ्या बहिणींची लग्न झालेली. सर्वात लहान अविवाहित भाऊ शिक्षण घेत होता. गावी दोघे भाऊ शेती करत होते आणि हे दोघे मुंबईत. राघव शिकलेला नव्हता. गावी उन्हाडक्या करत फिरायचा म्हणून सदाशिव त्याला मुंबईला घेऊन आला होता. गावात कुस्ती खेळलेला, गावात मोकळ्या वातावरणात कमावलेलं बळकट शरीर. गावाकडे बायको लक्ष्मी तिसऱ्या बाळंतपणाला माहेरी गेलेली. पहिल्या दोन मुली पदरी. नंदेचा नवरा आणि सदाशिव चांगले मित्र झालेले. घरी येणं जाणं होतं. एक दिवस अचानक सदाशिवच्या गावावरून तार आली. बातमी खूप वाईट होती. राघवच्या बायकोच्या लक्ष्मीच्या मृत्यूची.
बाळंतपणात एका लहानग्या मुलीला जन्म देऊन ती देवाघरी निघून गेली. सगळे दुःखद वातावरण. सदाशिव राघवला घेऊन गावी आला. राघव सैरभैर झाला. पत्नीचा अंतिम विधी झाला. आईच्या दुधाविना कसं जगणार होता तो जीव? अवघ्या आठवड्याभरातच आईच्या वाटेने ते मूल निघून गेलं. लक्ष्मीच्या माहेरचे दोन मुलींनी त्यांच्या घरी घेऊन गेले. राघव या दुःखाने वेडापिसा झाला. रोज दारू पिऊ लागला. नशेत गावात लोकांना उगीच शिवीगाळ करू लागला. भांडण घरापर्यंत येऊ लागली. म्हणून मग सदाशिव राघवला घेऊन परत मुंबईला आला. राघवला नोकरी शोधून दिली, पण राघव पुरता वाया गेला होता. चार दिवस कामावर तर बाकीचे दारू पिऊन घरी पडलेला असायचा. तशीच शिवीगाळ, तशीच भांडण इथेही. लोक मारायला घरापर्यंत येऊ लागले. एक दिवस सदाशिवने अनुराधाला नळावर पाणी भरताना पाहिले. सालस, सुंदर, गोड मुलगी. घरच्या जबाबदाऱ्या उत्तम सांभाळून घेणारी अनुराधा त्याला आवडली. त्याने आपल्या भावासाठी, राघवसाठी आपल्या मित्राकरवी पार्वतीबाईंना अनुराधास मागणी घातली. एक बिजवर विधूर माणूस, तीन मुलींचा बाप, अनुराधापेक्षा पंधरा वर्षांनी मोठा, एक व्यसनी, अनुराधा फक्त तेरा वर्षाची. पार्वतीबाईंच्या मनाची घालमेल सुरू झाली. श्रीमंत घराणं, आपल्यासारखी वणवण अनुराधाला नको. इथे आजवरचं आयुष्य गरिबीत गेलं, यापुढे तरी सुखात राहील. मग सांगू लागलं, कोण करेल लग्न करेल तिच्याशी? कोण स्थळ आणेल तिच्यासाठी? प्रश्नांनी भंडावून सोडले होते. त्यात नंदेचा नवरा म्हणू लागला, निदान पोटभर जेवायला तरी मिळेल. विधूर असला म्हणून काय झालं? व्यसनी असला म्हणून काय झालं? लग्न झाल्यावर सुधारेलच की. त्यांना त्यांचं म्हणणं पटलं आणि पार्वतीबाईंनी लग्नाला परवानगी दिली. काही शेजारच्या लोकांना म्हणजे त्यांच्याच नातेवाईकांना हे लग्न मान्य नव्हतं. एक तीन मुलांच्या बापाला एक तेरा वर्षाच्या मुलगी द्यायची, एक निष्पाप कोवळ्या मुलीची आहुती द्यायची. मनाला पटत नव्हतं. काही जीव हळहळत होते. पार्वतीबाईंना समजावत होते, पण त्यांचा निर्णय झाला होता. खरं तर अनुराधालाही हे लग्न करायचं नव्हतं. तिला शिकायचं होतं, पण तिचं आईपुढे काहीच चालेना. अनु लोकांनी अनुराधाला विचारलं, तुझं जबरदस्तीने लग्न लावून देताहेत का? देत असतील तर सांग, बघतो आम्ही तुझ्या मामाकडे आणि आईकडे सुद्धा. बळजबरीने लग्न करत असतील तर जीव घ्यावा लागला तुझ्या आईचा तरी घेऊ. तू सांग फक्त, तुला हे लग्न मान्य आहे की नाही? उर्वरित भाग पुढील भागात. धन्यवाद. श्री स्वामी समर्थ.